नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला बटाट्याच्या काचऱ्यांचे भजी कसे करायचे ते दाखवत आहे. तर त्यासाठी अर्धी वाटी कोथिंबीर, एक चमचा लाल तिखट बेडगी मिरचीचे, एक चमचा मीठ चवीपुरते, थोडासा हिंग घेतला आहे आणि थोडासा सोडा घेतला आहे, अगदी नगभर, अर्धा चमचा हळद घेतले आणि अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि बेसन पीठ एक वाटी घेतलं आहे आणि त्यासाठी पाणी थोडं लागणार आहे, ते आपण घेतलेलं आहे. तर आपण आता या पिठामध्ये ही सर्व मिक्स करायचं आहे.
बटाट्याच्या काचऱ्या घेतल्यात.
अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गरम करायला पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे, सोडत आहे असे भजी बटाटे असे आलटून पालटून भजी भाजून घ्यायचे सर्व.
भजी जर तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला.